नमस्कार मी डॉक्टर सचिन बडावी सहायक आयुक्त भंडारा सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभाग या अंतर्गत भंडारा जिल्ह्यात विविध योजना राबवण्यात येतात या जिल्ह्यामध्ये समाज कल्याण विभागांतर्गत नववस्तिवाशा चालवण्यात येते त्याचप्रमाणे जिल्ह्यात शिकणाऱ्या मॅट्रिक पूर्व आणि मॅट्रिकोत्तर या विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती देण्यात येते जेणेकरून विद्यार्थ्यांच्या शिक्षण शिक्षणाची फी, सर, फी सर्व ट्युशन फी विद्यार्थ्यांना मोफत शिक्षण होईल त्यानंतर ज्या विद्यार्थ्यांना वसतिगृहाला ॲडमिशन मिळाली नाही त्या सर्व विद्यार्थ्यांसाठी साधारणाची योजना सुरू आहे जेणेकरून विद्यार्थ्याला रूम भाडं मेज भाडं हे परवडण्यात योजना नाही ते जिल्ह्याच्या ठिकाणी त्रेचाळीस हजार रुपये या प्रमाणात गव्हर्नमेंटकडून देण्यात येते आणि साधारण योजना ही तालुका स्तरावर सुद्धा लागू झाली तर तालुका स्तरावर अडतीस हजार रुपये वर्षाच्या विद्यार्थ्यांना देण्यात येते त्याचप्रमाणे घरकुल योजना ही सर्वात मोठी योजना आहे शहरी भागात ज्या लोकांना घर नाही त्या लोकांना रमाई घरकुल योजना तसेच ग्रामीण भागातील रमाई ग्रामीण योजना ही राबवण्यात येते रमाई योजनेमध्ये ग्रामीण भागात एक लाख वीस हजार रुपये एवढे मान अनुदान मिळते तर शहरी भागात अडीच लाख रुपये अनुदान मिळते त्याचप्रमाणे समाज कल्याणच्या ज्येष्ठ नागरिक तृतीयपंथी या सर्वांसाठी योजना आहे या सामाजिक न्याय भवनामध्ये आपण विद्यार्थ्यांसाठी लायब्ररी सुद्धा ओपन करण्यात आलेली आहे तसेच या सामाजिक न्याय भवनामध्ये विविध महामंडळे आणि जिल्हा जात करता कार्यालय सुरू आहे ज्या विद्यार्थ्यांना अकरावी आणि बारावी सायन्समध्ये आहे त्या विद्यार्थ्यांची वॅलरी या ऑफिसमध्ये होते त्या विद्यार्थ्यांनी गॅलरी लवकर केली तर त्यांना व्यावसायिक अभ्यासक्रमासाठी जी काही कंपल्सरी आहे त्यांचा त्याला होणारा जो त्रास आहे तो तडतो त्याचप्रमाणे समाजकल्याण कल्याण विभागाअंतर्गत मिनी ट्रॅक्टर नावाची योजना आहे ज्या मिनी ट्रॅक्टर योजनेमध्ये लाभार्थ्याला तीन लाख पंधरा हजारापर्यंतचे अनुदान मिळते आणि त्याद्वारे तो आपले शेती उपयोगी ट्रॅक्टर घेऊ शकतो अशा विविध योजना समाज राबवला जातो आपण सर्वांना विनंती आहे की या समाज कल्याण विभागाच्या विविध योजनेचा आपण लाभ घ्यावा आणि गरजूपर्यंत या योजना पोहोचवा धन्यवाद